हा, बसा, शांततेनं बसा. हा, बोला, तुमचं नाव काय म्हणलं?
म्या तर काही माय नाव नाही म्हणलं डॉक्टर साहेब.
बरं बरं, सांगा तुमचं नाव सांगा बरं.
माय नाव गण्या डॉक्टर साहेब.
असं, बरं सांगा गण्या भाऊ, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
डॉक्टर साहेब, गण्या भाऊ नाही, फक्त गण्या. घरातले, गावातले, माझे दोस्त मला सगळे गण्याच म्हणतात. गण्या भाऊ कोणी म्हणत नाही बा मला.
बरं बरं, सांग गण्या, काय प्रॉब्लेम आहे तुला?
मला की नाही डॉक्टर साहेब, कोणत्या बी गोष्टीचा लय भेव लागते. असे वाईट वाईट विचार येतात माझ्या डोक्यात, लय टेन्शन येतं मला.
भेव, हां, भीती वाटते. अच्छा, वाईट विचार येतात असं. बरं गण्या, थोडं सांग बरं बरोबर, काय काय होते, कोणत्या गोष्टीचं तुला भेव लागते, कोणते वाईट विचार येतात, कशाचं टेन्शन येते तुला, सांग बरं मला.
मला की नाही डॉक्टर साहेब, कायचा बी भेव लागते. समजा मी रस्त्यानं जात असेन तर असं वाटते की गाडी मला ठोस मारीन, नाही तर मी एकदम पडीन आणि माय पाय मुडीन, नाही तर हात मुडीन. एखाद्या बिल्डिंगच्या खालून जात असेल तर बिल्डिंगच माझ्या अंगावर पडीन. कधी बा मी नदीवर गेलो परसाकडे तर असं वाटते की बा मी असं परसाकडे करीन बसीन आणि पुरीन आणि मी वाहून जाईन बा.
असं, अजून कशाची भीती वाटते तुला गण्या? अजून कोणत्या गोष्टीचं तुला टेन्शन येते सांग बरं.
अजून हां डॉक्टर साहेब, समजा मी असा गॅस लावला की असं वाटते की बा सिलेंडरचा एक स्फोट होईल आणि हे पुरं घर पडीन. समजा मी भीतीत खिळा ठोकून राहिलो की बा भीतच पडीन, नाही तर माझ्या पोटातच खिळा घुसीन आणि मला गँग्रीन होईन आणि माझ्या पाय तोडा लागेल डॉक्टर साहेब. कधी कधी समजा मी पलंगावर झोपेला असलो की मला असं वाटते की माझा पलंग तुटीन आणि भूकंप येईन आणि मी पलंगासकट जमिनीच्या पोटात चालला जाईन. नाही तर असं वाटते की बा चोरीन आणि मला पलंगासकट चोरून घेऊन जाईन. आणि कधी कधी तर मला एवढं बेकार स्वप्न दिसते की स्वप्नामध्ये मी चालून राहिलो, वर बिल्डिंगवर गेलो आणि तिथून उडी मारून राहिलो, हा, आणि जागेन पाहते तर मी पलंगाच्या खाली असतो त्या. माई झोपच गेलो ना डॉक्टर साहेब, भेवा ना मला काही समजून नाही राहिलं. तुम्ही सांगा आता कमी काय करू, माझा इलाज करा बा डॉक्टर साहेब.
अरे गण्या, असं घाबरून कसं चालेल? एवढे सगळे लोक आहेत आपल्या या जगात, हं? त्यांच्यासोबत असं होते का कधी? नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा, आपल्यासोबत चांगलंच होईल असा विचार करायचा. बरं, तू आता दवाखान्यात आला, आता तुला भीती वाटत आहे का? आताही तुला कशाचं टेन्शन येत आहे का? आताही काही वाईट विचार डोक्यात येत आहेत का तुझ्या मनात?
हो ना डॉक्टर साहेब, आता मी तुमच्या दवाखान्यात आलो तर आता माझ्या डोक्यात वाईट वाईटच विचार येऊ राहिले. हा, मला एक समजून नाही राहिलं की बा तुमचा एवढा मोठा दवाखाना तुम्ही बांधला, एवढा नर्साला पगार देता, एवढे फॅन लाईट चालू राहतात, हा, तुम्ही दवाखान्यात बांधण्यासाठी लोन तर काढलं असेल ना डॉक्टर साहेब? तर मला बाहेर आहे ना फक्त तुमच्या नर्साच दिसल्या, पेशंट एक बी नाही दिसला बा मला. तर आता मला याचं टेन्शन येऊन राहिलं की तुमच्या या दवाखान्याचा खर्च कसा निघेन बा, तुम्ही कर्जाचे हप्ते कसे फेडसान? हा, पेशंट तर कमी येतात तुमच्या दवाखान्यात, हा, मीच दिसलं फक्त मला, दुसरं कोणीच नाही दिसलं बाहेर. हा, तुम्हाला एवढा नर्साचा पगार करायला लागते, एवढं लाईट बिल भरायला लागते, हा, तुम्ही डॉक्टर व्हायला बी लय लाख रुपये कर्ज काढलं असेल, हा, लय खर्च आला असेल डॉक्टर साहेब तुम्हाला, त्याची हप्ते फेडायला लागत असेल तुम्हाला. हा, आता मग तुमचं कसं होईल? हा, तुम्ही कसे कर्ज फेडाल? हा, आणि या कर्जा टेन्शन मला तसं वाटून राहिलं की पाहणं तुमचं टक्कल बी पडलं. हा, आता जर तुम्ही कर्ज नाही फेडलं तर तुम्ही एक पागल व्हाल, नाही तर तुम्हाला हार्ट अटॅक तरी येईन बा. मला आता याचंच टेन्शन येऊन राहिलं डॉक्टर साहेब.
सायाच्या दलिंदरा, निघ अजून बाण बोरा वाण्याच्या, मला खरंच पागल करशील, नाही तर मला अटॅक आणशील तू. निघ दलिंदरा सायाच्या अजून. कोण आहे रे तिकडे? या दलिंदराला पहिले दवाखान्यापासून 100 मीटर दूर नेऊन सोडून द्या लवकर.